Satya talk news channel.
आहे. मी स्वराजनगर बीड बायपास मुकुंदवाडी या परिसरातला नागरिक आहे आणि इथला मी किराणा व्यवसाय केला. तर इथले रस्ते वगैरे आणि लाईटची खूप समस्या आहे. रोडवर जे तर लाईट बसायला पाहिजे. आणि आता जे सगळेच उमेदवार निवडणुकीमध्ये उतरलेले आहे, तर आपले सगळ्यांचे लाडके हरिभाऊ आपल्या म्हणजे आम्ही त्यांच्याकडे एक आशेच्या किरणाने बघतो. त्यांना आपण सगळ्यांनी मिळून विजय करायला हवं आणि त्यांच्याकडून विकासाची अपेक्षा करतो.
तर एवढी समस्या ते सोडतील असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच नक्कीच. भाऊ जर निवडून आले तर भाऊ म्हणजे आपल्या सर्वांमध्ये हिंडून फिरून काम करणारे व्यक्तिमत्व आहे. ते बिलकुल आपल्याला म्हणजे मदत करतील, प्रभागाचा विकास करतील.
आतापर्यंत तुमच्या एरियामध्ये काय काय काम झालेले किंवा नाही झाले, काय वाटतं आपल्याला?
रोडची समस्या आहे आणि रस्त्यावर जे आहेत तर लाईट वगैरे पाहिजे आपल्याला.
बरं, धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी प्रभाग क्रमांक 26 मधून बोलतो. माझ्या वार्डाचं नाव राजनगर मुकुंद नगर आहे. सर्वांना विनंती आहे की येत्या 15 जानेवारी रोजी सर्वांनी लक्षात ठेवा की फक्त मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांना मतदानाचा हक्क बाजून त्यांना प्रचंड मतांनी विजय करा. आणि राहिला वार्डाचा माझा विषय, इथले जे समस्या आहेत, जे आमचे कोकाटे भाऊ झाले, त्याच्यानंतर जे आमचे देवानंद झाले, आमचे सौरभ जेठे झाले, अजून समाधान सदावर्ते झाले, यांना रातन दिवस आभार कष्ट करून त्या समस्या जो नागरिकाच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व आमचे जे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत त्यांना कळवलेले आहेत. जे आतमध्ये रोड लागतो, ड्रेनेज लाईन लागते, हा जो मोठा आहे, जो जो रोड आहे का, हा आम्हाला मोठा करण्याची आम्ही त्यांना पत्र दिले, पत्राद्वारे त्यांना आम्हाला हमी दिले. बस मी इथल्या नागरिकांना कळकळीची विनंती करतो, वार्ड क्रमांक प्रभाग 26 मधले सर्व नागरिकांना विनंती आहे की 15 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत तुम्ही मतदानाचा हक्क पूर्णपणे वाजवा. फक्त मशाला चिन्ह समोरील बटन दाबवा. धन्यवाद.
मेरा नाम ज्ञानी बलवानी. ये स्वराज नगर में रहते हैं हम. यहाँ पे हमारे समस्या बहुत है. ड्रेनेज लाइन नहीं है, नलपट्टी नहीं है, रोड का काम होने को होना, वो कौन करेगा वो बताओ. नहीं तो हम बोलते हिवाड़े पाटिल नहीं करना, मसाज वाले नहीं करना, और उनको निवारने को निवाड़ के लाएंगे उनको, मसाल को निवाड़ के लाएंगे हम.
सांगा ना.
आता आम्हाला जसं रोडचं रोड झाला पाहिजे आणि परत नळपट्टी आली पाहिजे आम्हाला पाणी दारात. आणि म्हातारा माणूस आहे, आम्हाला काम होत नाही, धंदा होत नाही, पण आम्ही तसंच करतो. मजबुरी आहे, आम्हाला काहीच आधार नाही.
मग आता नगरसेवक पाहिजे तुम्हाला तर कोणत्या पक्षाचा पाहिजे?
हे काय म्हणते याय ना मला त्याची मसाल का काय म्हणते.
मुळे अण्णा, प्रभाग क्रमांक 26 आमचा जिजामाता नगर.
या प्रभागामध्ये काय समस्या आहे?
समस्या म्हणजे आम्हाला रोड पाहिजे चांगला, काही बनलेला आहे, काही बाकी आहे आणि लवकरात लवकर पाणी वगैरे येईल अशी अपेक्षा आहे. आणि लाईटचा पॉवर खूप कमी असतो आमच्याकडं, त्याच्यामुळे एखादी डीपी नवीन बसवण्यात यावा अशी इच्छा आहे.
मागील जे नगरसेवक होते त्यांनी काही कामं केले का?
केलेले केलेले काही कामं, काही नाही, येऊन गेले.
आता तुम्हाला काय अपेक्षा आता ते कोण
अपेक्षा म्हणजे आता येणाऱ्या नगरसेवकनं रोड आणि पाणी आणणे बस.
कोण असं वाटतं की प्रबल दावेदार उमेद आहे?
उमेदवार आता इलेक्शन झाल्यावरच कळलं ना साहेब, आता कसं समजणार आहे? यायला तर पाहिजे आपलेच.
तर काय सांगताल? तुमचं नाव?
भाऊसाहेब सावंत, प्रभाग क्रमांक 26. इथं जे समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम हिवाळे साहेब करतील अशी अपेक्षा करतो. आणि सर्व समस्या इथं शाळा, त्याच्यानंतर दवाखाना, रस्ते, वीज बिल काय वगैरे सगळे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा करतो.
काय समस्या? कोण सोडतील असं तुम्हाला वाटतं?
हिवाळे साहेब सोडतील असं अपेक्षा आहे.
हिवाळे साहेब कुठल्या पक्षात?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हं.
शकुंतला आढाव.
तुमच्या एरियाचं नाव?
जिजामाता
नगर.
नगर, राजनगर.
हं.
हा.
काय समस्या आपल्या एरियामध्ये?
हे पाणी नाही आमच्याकडे, रोड बरोबर नाही, गाड्या लांब लावावं लागते आम्हाला, आमच्या गाड्याच्या काचा फुटत आहे. पाणी नाही सांगितलं ना, पाणी नाही ना आम्हाला.
मग आता हे सगळे समस्या सोडवण्यासाठी आता तुम्ही कोणाला निवडून आणशाल? आता एवढं निवडणूक चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
जे आमचं आम्हाला हे करीन, हे सुविधा देईन त्यालाच निवडून आणू ना.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.